धक्कादायक! 200 पेक्षा अधिक गुन्ह्यांचा मुद्देमाल गायब, दोन पोलीस हवालदार निलंबित. धुळे येथील निजामपूर पोलीस ठाण्यातून तब्बल 200 पेक्षा अधिक गुन्ह्यांचा महत्त्वाचा मुद्देमाल गहाळ झाल्याच्या धक्कादायक प्रकरणात अखेर दोन पोलीस हवालदारांवर कारवाई करण्यात आली आहे. हवालदार महेंद्र जाधव आणि शरद ठाकरे यांना जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी तात्काळ निलंबित केले आहे. काही वर्षांपूर्वी घडलेल्या या प्रकरणाची अलीकडे करण्यात आलेल्या अंतर्गत तपासणीत पुन्हा उकल झाली. तपासादरम्यान विविध गुन्ह्यांमध्ये जप्त झालेला मुद्देमाल, जो न्यायालयात वेळेत सादर व्हायला हवा होता, तो ना सादर करण्यात आला, ना पोलीस ठाण्यात उपलब्ध होता, अशी गंभीर बाब समोर आली. गहाळ झालेला मुद्देमाल हा अनेक गुन्ह्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा असून काही वस्तू किमती असल्याचेही स्रोतांकडून समजते. अशा प्रकारचा मोठा मुद्देमाल गायब होणे ही अत्यंत गंभीर बाब मानत वरिष्ठांनी याकडे कडक दृष्टीने पाहिले. प्राथमिक पडताळणीनंतर दोन्ही हवालदारांना निलंबित करण्यात आले असून निजामपूर पोलीस ठाण्यातच त्यांच्या विरोधात गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास जलदगतीने सुरू आहे. जिल्ह्यातील पोलिसी प्रशासनात खळबळ उडवणारी ही घटना असून अजून कोणाची भूमिका यात आहे का, याचा तपास पोलीस यंत्रणा करीत आहे.